तर मित्रो, वन्यजीव सप्ताह दिनी आज दिनांक पाच ऑक्टोंबरला वनभ्रमंती करण्याकरता वनात क्षेत्रात निघून आलो आहोत आणि दरीखोऱ्यात भ्रमंती करत आहोत. खाली पाण्याचा खडखड आवाज येत आहे, पण पाहू शकतो आमचे वनकर्मचारी आहेत इथे. चौधरी साहेब, कुंजाम साहेब आणि नाकाडे साहेब सोबतीला आहेत. सोबतच वनपरिक्षेत्र अधिकारी बेडगाव आणि आमचे वनकर्मचारी घाटामध्ये उतरत असताना. तर निघूया मित्र, घाटाखालील खडबडीत आवाज असलेला पाण्याचा सौंदर्य पाहण्यासाठी जो नॅचरल धबधबा तयार झालेला आहे. तर भेटू पुढे, चला. तर पाहू शकतो आपण या प्रकारे पाण्याचं सौंदर्य
हा हळूहळू या मग काढा फालतू नको पडा इथे.
खूपच सुंदर दिसतोय. तर या प्रकारे पाहू शकतो मित्रांनो, इकडून वरून पाणी उतरत आहे या प्रकारे, हो ती जबरदस्त. आणि इथं मच्छी मारत मारे करत असताना हे पाहायला मिळते आहे. या प्रकारे निसर्ग सौंदर्य आहे आणि दोन्ही बाजूने या प्रकारे पहाडी परिसर आहे. तसेच गुंजा फडकू साहेब फोटो स्टे काढताना आमचे वनकर्मचारी आहे तिकडे आणि हे आपले राकेश सलामी साहेब. हा, आणि आपण पाहू शकतो या प्रकारे वरून पाणी खाली उतरत आहे. पहा, जबरदस्त सौंदर्य दिसतो आहे. निसर्गरम्य ठिकाण आहे. दोन्ही बाजूने पहाडी परिसर या प्रकारे. आणि मच्छीमारी करता आलेले गावकरी, लोकल पब्लिक आहे आणि आपले आरोग्य साहेब. आणि हा संपूर्ण क्षेत्र बेळगाव वन परिक्षेत्र अंतर्गत येणारा मसेली राऊंड आणि त्या अंतर्गत येणारा प्राणपूर निय क्षेत्रातील चारशे त्र्याहत्तर खंड क्रमांक आहे हा. आणि त्यातील हा पाहू शकतो सौंदर्य. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन निसर्गरम्य ठिकाणासह. तोपर्यंत आपल्या आईवडिलांच्या आणि आपला काळजी घ्या. जय हिंद, जय भारत, सत श्री अकाल.